आपण पाहत आहात Press Media News.
Dajikaka Godbole विद्यालय, कामती लमानतांडा, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे लहान गटापासून इयत्ता बारावी पर्यंत सुमारे हजारहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र या विद्यालयात शिक्षण घेण्यासाठी आजूबाजूच्या टाकळी, शिरापूर, दातपूर, पीर टाकळी आदी गावांमधून येणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत पोहोचणे म्हणजे मोठी कसरत ठरत आहे. कामती स्मशानभूमी ते पारवे वस्ती या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. विद्यार्थी सायकलीवरून किंवा पायी जात असताना रस्ता इतका खराब आहे की चालणेही अशक्य झाले आहे. दररोज सायकली पंक्चर होणे, हवा जाणे, वेळेवर शाळेत न पोहोचणे, तसेच मुलींना पंक्चर झालेली सायकल दोन ते तीन किलोमीटर पर्यंत ढकलत न्यावी लागणे अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या गंभीर प्रश्नाकडे विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष पाटील यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप पालकांकडून केला जात आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून राजकारणात सक्रिय असलेले संस्थापक अध्यक्ष यांनी स्वतःचे विद्यालय सुरू करून स्वार्थ साधल्याचाही आरोप पालकांकडून होत आहे. या विद्यालयात त्यांचे नातेवाईक, बंधुराजांची मुले व सुना शिक्षक म्हणून कार्यरत असल्याने संपूर्ण संस्था कुटुंब केंद्रित असल्याची चर्चा आहे. पालकांचे म्हणणे आहे की विद्यालयातील शिक्षकांनी किंवा संस्थापकांनी वर्गणी काढून किमान मुरुमीकरणाचा रस्ता तरी करावा अशी अपेक्षा असताना आजपर्यंत एखादाही रस्ता दुरुस्तीसाठी प्रयत्न करण्यात आला नाही. दुसरीकडे शाळेतील संस्थापक व शिक्षक पावसाळ्यात फोर व्हीलरने शाळेत येतात, मात्र विद्यार्थ्यांना या रस्त्यावरून किती त्रास सहन करावा लागतो हे पाहण्याचीही तसदी घेत नाहीत, असा संताप पालकांनी व्यक्त केलाय. या रस्त्यावरून दररोज एक हजार ते एक हजार पन्नास विद्यार्थी ये जा करतात. उन्हाळ्यात सायकली पंक्चर होतात, तर पावसाळ्यात विद्यार्थ्यांनी चप्पल, दप्तर आणि सायकल डोक्यावर घेऊन चालायचे का, असा प्रश्न पालक व विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे. सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणितीताई शिंदे तसेच मोहोळ तालुक्याचे आमदार राजू खरे यांनीही कामती स्मशानभूमी ते पारवे वस्ती या रस्त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप पालकांनी केला आहे. आजपर्यंत या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोणताही निधी मंजूर झाला नाही असे पालकांचे म्हणणे आहे. या संपूर्ण प्रकरणाची वरिष्ठ पातळीवर चौकशी करून तात्काळ रस्ता दुरुस्तीचे काम हाती घ्यावे अशी जोरदार मागणी विद्यार्थी व पालकांकडून होत आहे. रस्ता कधी होणार याकडे संपूर्ण परिसरातील जनता आशेने वाट पाहत आहे. Bureau report, Press Media News, Kamti.